बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावरती प्रवेश बंदी आणि घंटानाद करून दिला जात नाही. निश्चितपणे हे आंदोलन वंदनीय Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने सुरू झालेलं आहे, पण त्यापूर्वी स्वतः बाळासाहेबांनी बंदी हुकूम मोडून या देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि हीच परंपरा दिघे साहेबांनी पुढे सुरू ठेवली आणि त्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे आंदोलन सातत्याने गेले 20 वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही दिवशी बंदी असता कामा नये आणि दर्शन करायला मिळालंच पाहिजे, तो आमचा हिंदूंचा हक्क आहे. आणि या बाबतीमध्ये जी काही न्यायालयीन लढाई चालू आहे ती लढाई आम्ही लढत आहोत. कल्याणच्या कोर्टामध्ये केस आहे, ठाण्याच्या कोर्टामध्ये आहे, हायकोर्टामध्ये केस आहे. या बाबतीमध्ये कायदेशीर लढाई लढत आहोत. निश्चितपणे सरकारचा या बाबतीमध्ये पाठिंबा आहे, परंतु न्यायालयीन लढाई ही लढावीच लागते. न्याय हा सगळ्यांना सारखा असतो. ज्याप्रमाणे राम मंदिर झालेलं त्याचप्रमाणे निश्चितपणे दुर्गाडी आणि मलंगगडासाठी न्याय आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे हिरव्या झेंड्याखाली दाढ्या कुरवाळतात त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पवित्र भगवा झेंडा घेऊन आंदोलन करण्याचा हक्क नाही. त्यांचा आम्ही निश्चित निषेध करतो आणि हिंदूंच्या
जय छत्रपती शिवाजी महाराज की.